नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत अतिशय स्वादिष्ट, क्रीमी आणि खुशबूदार veg korma. नारळ, काजू आणि सुगंध मसाल्याने तयार झालेली ही रेसिपी पुरीबरोबर, चपातीबरोबर, नान आणि व्हेज पुलाव बरोबर हा veg korma अगदी परफेक्ट लागतो. तर घरच्या घरी हा veg korma आपण कसा बनवायचा ही रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर यासाठी सर्वात पहिले आपल्याला मसाला रेडी करून घ्यायचे आहे. तर इथे आपण घेणार आहोत ओला नारळ. ओला नारळ मी असा कट करून घेतलेला आहे, अर्ध्या वाटीप्रमाणे मी घेतलेला आहे. आता इथे लसणाच्या पाकळ्या 10-12 घेणार आहोत आणि एक इंच अद्रकचा तुकडा आणि यामध्ये आपण घेणार आहोत अख्खा धणा, बडीशोप आणि पांढरे तीळ, खसखस, जिरा आणि काळी मिरी, लवंग आणि याच्यामध्ये आपल्याला काजू पण घ्यायचे आहे बरं का. आणि त्याचसोबत हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत तिखटप्रमाणे. आणि इथे चणा डाळ घेतलेले 1 टेबलस्पून, पाणी टाकून बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आपल्याला. आता मी इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये 2 टेबलस्पून ऑइल टाकलेला आहे. थोडंसं यामध्ये मी 1 टेबलस्पून तूप टाकते. तूप हे ऑप्शनल आहे, तुम्ही पूर्ण तेलात केलात तरी चालेल. आता हे थोडं गरम झाल्यानंतर मी याच्यामध्ये कांदा टाकणार आहे. कांदा 1 घेतलेला आहे. आता हे थोडं कांद्याला तेलामध्ये हे करून घेऊया आणि मग ह्याच्यामध्ये मी काही तेजपत्ते टाकणार आहे. तेजपत्ते तुम्ही आधी टाकलात तरी चालेल, नंतर टाकलात तरी चालेल, म्हणजे कांदा मी टाकल्यानंतर टाकते. आणि आता हे व्यवस्थित याच्यामध्ये कांदा तेलात परतून घेऊया. कांदा थोडं परतल्यानंतर मग याच्यामध्ये आपण टॅमॅटो टाकूया. टॅमॅटो पण मी एकच घेतलेला आहे आणि टॅमॅटो कांदा असं व्यवस्थित तेलामध्ये परतून घेऊया. आणि मग हे पटकन शिजण्यासाठी आपण याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत. जेवढं आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे तेवढं आपण टाकू शकतो. आणि मग हे कांदा तेलात टाकल्यानंतर कांदा टॅमॅटो पटकन शिजला जातो. आणि आता याच्यामध्ये काही मसाले टाकूया, जे आपले घरचे मसाले आहेत, हळद पावडर, लाल मिरची पावडर आणि धणा पावडर आणि शेवटी मग गरम मसाला. आणि आता हे सगळे मसाले टाकल्यानंतर आपल्याला कांदे तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि मग ह्याच्यामध्ये जे आपण वाटण रेडी केलं आहे ते वाटण ह्याच्यामध्ये टाकूया. वाटण मग जे ते मिक्सरला वाटण राहिलेलं असतं त्याच्यामध्ये पाणी टाकून मग ते पण आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. पहिला हे सगळं आपण एकजीव करून घेऊया मसाला वगैरे. आणि मग ह्याच्यामध्ये जो पाणी मसाल्याचा आहे तो याच्यात टाकूया. आता हे सगळं व्यवस्थित हे मसाला वगैरे ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. आणि व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मग आपल्याला याच्यामध्ये काही भाज्या टाकायच्या आहेत. भाज्या हे तुम्ही तुमच्याप्रमाणे घेऊ शकता. जसं मी मटार घेतलेला आहे अर्धी वाटी, बटाट्याचे तुकडे घेतलेले आहेत, गाजर घेतलेला आहे, फ्लावर घेतलेला आहे. तुम्ही इथे फरसबी पण घेऊ शकता. माझ्याकडे ज्या अवेलेबल होत्या भाज्या मी त्याच घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्याप्रमाणे एक्स्ट्रा ॲड करू शकता. आता हे व्यवस्थित आपल्या मसाल्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मग ह्याच्यामध्ये आपल्याला मसाल्याच्या भांड्यातलं पाणी ह्याच्यात टाकायचं आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आणि गरम पाणी नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. गरम पाणी टाकल्यानंतर अजून ते भाजीला चव येते. पहिला मिक्सरच्या भांड्यातलं पाणी टाका, नंतर मग गरम पाणी ह्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता. आता ह्याच्यामध्ये मला अजून ते जास्त घट्ट वाटते, मी अजून ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकते आणि मग आता हे मिक्स करून घ्या. तुम्ही हे तुमच्या घट्ट जेवढं तुम्हाला घट्ट किंवा पातळ पाहिजे तशाप्रमाणे तुम्ही करू शकता. आता आम्हाला जेवढं पाहिजे तेवढं हे बरोबर आता झालेलं आहे. तर आता हे झाकण लावून मी 7 ते 8 मिनटासाठी अर्धा थोडासा ओपन ठेवलेला आहे आणि झाकण लावून ठेवलेलं आहे. आता हे 7 ते 8 मिनटामध्ये शिजलेलं आहे. मी थोडंसं ना तुम्हाला दाखवते. बटाटा वगैरे तुम्ही चेक करू शकता शिजला असेल तर. जर शिजला नसेल तर याच्यामध्ये थोडंसं घट्ट वाटलं तर तुम्ही पाणी टाकून ते अजून हे करू शकता. तुम्ही पाहू शकता बटाटा पण आपला व्यवस्थित सुरी इझिली कट होत होता आणि ते ऑइल पण सुटलेलं आहे. तर आता कोरमा आपला परफेक्ट झालेला आहे. अशी कन्सिस्टन्सी जाड असा पातळ असा झालेला आहे. तर मी इथे व्हेज कोरमाबरोबर व्हेज पुलाव पण बनवलेला, तर मी व्हेज पुलावबरोबर हे सर्व करणार आहे. आता इथे थोडीशी कोथिंबीर टाकून आपण हे चपातीबरोबर किंवा पुरीबरोबर किंवा व्हेज पुलावबरोबर सर्व करूयात.